गेल्या चोवीस तासात कोल्हापूर जिल्ह्यात सरासरी वीस पूर्णांक चार मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. गगनबावडा तालुक्यात सर्वाधिक ब्याऐंशी पूर्णांक चार मिलीमीटर पावसाची नोंद असून काही तालुक्यात पावसाचं प्रमाण मध्यम ते कमी आहे. पंधरा दिवसापासून हातात तोंडाशी आलेली पिकं जमीनदोस्त झाली आहेत. मान्सूनपूर्व पावसानं उन्हाळी काढणीला आलेली पिकं धोक्यात आली आहेत. या परिसरात गेल्या पंधरा दिवस पावसाची संततधार सुरूच आहे. हातातोंडाशी आलेली भात मका पिकं जमीनदोस्त झाल्यानं शेतकरी वर्ग चिंताग्रस्त झाल्याचं चित्र आहे. भात पिकासह भुईमूग, सूर्यफूल, मका या उन्हाळी पिकांची लागवड शेतकऱ्यांनी केली होती. या पिकावर कीटकनाशकासह इतर टॉनिक फवारणी, खते, भांगलणी अशी कामे करून जमीनदोस्त पिकं आता काढणीला आली आहेत. पण मान्सूनपूर्व वायुपावसाने गेल्या पंधरा दिवसात जोरदार हजेरी लावल्यानं ही पिकं पूर्णतः धोक्यात सापडली आहेत. सध्या वावरात पाणीच पाणी झाले. भिजलेल्या जमिनीवर लोळलेल्या पिकांना मोड आले आहेत. शासनाने या पिकांची पाहणी करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी ही शेतकरी वर्गातून मागणी होत आहे.